दत्ता करीतो तुझा दावा, दत्ता करीतो तुझा दावा, न्यावे मोक्षाचे गावा.
न्यावे करीतो तुझा धावा, दत्ता करीतो तुझा धावा, न्यावे मोक्षाचे गावा.
करीतो तुझा धावा, न्यावे मोक्षाचे गावा.
गमेना तुझ विन जीवा, करीतो दावा, दासा लागी पावा, करीतो दावा, दासा लागी पावा.
तो धावा लागी पावा, तो धावा पावा, करतो तुझा धावा मोक्षाचे गावा,
दत्ता करीतो तुझा धावा, न्यावे मोक्षाचे गमेना तुझ जीवा,
वीण जीवा करतो धावा, दासा लागे पाया करतो धावा.
दासा लागे पावा, दासा लागे पावा.
आम्ही ब्रिज तुझे देवा, मुचा जाती घ्यावा.
आम्ही बीज तुझे देवा, मुचा हस्त घ्यावा.
ते समई लावा, ते दिवे लावा दादा, एक दोन दिवे लावा.
कधीतरी देशील विसावा, जीवा वेळा पिसा झाला.
कधीतरी देशील विसावा, जीवा वेडा पिसा झाला.
प्रभू मी तुझा किती करू दावा, दत्तो दावा, दासा लागी पावा, करतो दावा, दासा लागी पावा.
करीतो धावा, करीतो दत्ता करीतो तुझा धावा, न्यावे मोक्षाचे गावा. गमेना तुझ मीन जीवा, करीतो धावा, दासा लागे पावा, करीतो धावा, दासा लागे पावा.
अनुसयेचा प्रेम भाव, धावून आले दत्तदेव.
अनुसयेचा प्रेम भाव, धावून आले दत्त देव.
तैसी यावे आमचे गावा, नाथाचा हेतू पुरवावा.
दर्शन द्यावे आमच्या देवा, नाथाचा
चौऱ्याऐंशी तोळी या जीवा, करीतो दावा, दासा लागी पावा, करीतो दावा, दासा लागी पावा.
एकच घ्या, एक दोन तीन, दोन दोन घ्या ना.
दत्ता करीत तुझा धावा, न्यावे मोक्षाच्या गावा. गमेना तुझ वीण देवा,
करतो धावा, दासा लागे पावा, करतो धावा, दासा लागे पावा.
दासा लागे पावा, दासा लागे पावा.
बुडाला संसारी जीव, काढण्या नसे कुणा केव.
बुडाला संसारे जीव, काळ ज्ञान से कुणा कीव.
भरला स्वार्थाचा बाजार, कैसा होई भवपार.
भरला
पर्वत न कळे पार.
माया निर्वाण, पूर्व तुझा न कळे पार.
नेत्री भ्रांतीचे पूर, सर्व दिसे अंधकार.
नेत्री भ्रांतीचे पूर, सर्व दिसते अंधकार.
दासाला चरणी ठाव द्यावा करतो दावा, दासा लागी पावा करतो दावा, दासा लागी पावा.
धंदा करीत तुझा धावा, न्यावे मोक्षाच्या गावा. गमेना तुझ दीन देवा, करीतो दावा, दासा लागे पावा, करीतो दावा, दासा लागे पावा.
विनंती म्हणतात.
म्हणा म्हणा ना म्हणा
माझी विनंती.
माझी विनंती वारंवार, देव भजाहो दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाहो दिगंबर.
मर माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर.
अनुसयासाठी जाऊ ना. माझी विनंती वारंवार, माझी विनंती वारंवार.
माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर.
दत्त निरंजन ध्यानी भुवनी,
दत्त निरंजन दाता.
ध्यानी होमनी, दत्त निरंजन ध्यानी होमनी, दत्त निरंजन ध्यानी होमनी.
अखंड चिंतन कार, देव भजाहो दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाहो दिगंबर.
माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर.
अनन्य भावे शरण जावे, अनन्य भावे शरण जावे.
अनन्य भावे शरण जावे, अनन्य भावे शरण जावे.
सुखवे रधार, देव भजाहो दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाहो दिगंबर.
माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर.
दत्त निर शिवदीन स्वामी सांगे जनासी, शिवदीन स्वामी सांगे जनासी.
शिवदिन स्वामी सांगे जनासी, शिवदिन स्वामी सांगे जनासी.
अखंड चिंतन कार, देव भजाहो दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाहो दिगंबर.
माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर. माझी विनंती वारंवार, देव भजाओ दिगंबर.
अहंकार माझा दूर करी देवा,
अरे आपल्या युट्यूबर आहे, त्याला रस्ता माहित आहे, ऑटो कोणता म्हणाल.
करी
ऑटो येते त्या त्याच्याबरोबर इकडे भट्टी पसरून येते ऑटो, तिथून पैदल यायला लागते.
करी उच्चाटन.
मंत्राने करी
आले का त्यांचे लोक?
सगुण निर्गुण.